इब लागल्या त्याला. इब लय मोठी होती, आतमध्ये बसलेली. इब लय डेंजर बिल खणला असेल ह्यो. बेकार. बाबा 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 ये बाबा बाबा बाबा, दोनात का एकाच समज नाही, ऐसं वाटते दोनात. ये बाबा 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 बाबा, यो ब यो ब यो ब बिक्सो, यो ब बिक्सो निघलाय बा डायरेक्ट. यो ब बिक्सो पहिला वरतीच आहे बघ, पायच घालते डायरेक्ट. हे वरतीच आहे बा, आला बघ. यो ब दाखव रे. या ब काम पच्चीस नाही पचास. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रिकोली यूट्यूब चॅनलवर. मी gavhankar. सर्वांना शुभ सकाळ. बघा आता वाजलं कंप्लीट साडेसात, साडेसात वाजलं तरी उजेर पडलाय, म्हणजे सूर्य आलाय भरपूर डेंजर. आज आपण आलोत माकल्यांना, माकल्यांची व्हिडिओ बघा आज परत एकदा. आज आपल्याला काय भेटतंय ना काय नाही भेटतील, आपण मेहनत करतो आणि त्याचं फल आपल्याला भेटतंच. तुम्हाला मग सगळ्या व्हिडिओमध्ये सांगते मी, मेहनत केली का मेहनतीचं फल आपल्याला थोडं ना थोडं भेटतंच. तर चला, हे बघा पाणी आहे इथं, अजून भरपूर पाणी आहे. थोडंसं लवकर आलो, दोन तीन दिवस भरपूर लेट येवाचो, तर आज एकदमच लवकर आलो. थोडंसं पाणी सुकलं आहे बस, असं काय हरकत नाही. आपण बघत बघत जाऊ वर्षी पहिला जिटांच्या साईडला, जर भेटली तर चांगलीच साईजची भेटेल जिटां जिटांच्या साईडला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आणि जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. सर्वांचा आभार, परत एकदा आपल्याला असं सपोर्ट करत राहा. तर चला जाऊया आपण माकल्या बघायला. तर मंडळी बघा, नेहमीप्रमाणे आपण आपली बरणी घेऊन आलोय आणि याच्यामध्ये दोन बाटल्या आहेत पियायच्या, एक एक लिटरच्या, कारण की इथं पाणी लागते भरपूर, त्याच्यामुळं मी एक्स्ट्रा आणून ठेवतोय, नंतर प्रॉब्लेम नको. इथं पाणी पाणी काही भेटणार नाही आपल्याला, त्याच्यामुळं असा डोफा पहिला असा असा बघतोय. हे बघा सूर्य इथं. चला बिल दाखव, बिल भेटलं का आपण व्हिडिओ तुम्हाला दाखवते चालू करू. तर मंडळी आपली मेहनत सफल झाली, पहिलाच पहिलाच बिल भेटलाय ना, पहिलाच बिल एकदम डेंजर डेंजर. हे बघ, हे पहिलाच बिल. आता दुसरा बिल आया काय तरी आहे, मला माहिती नाही अजून काय आहे, तो मी बघला नाही. यांशात घालायला लागल, कारण की सूर्याचा किरण येईल मधीनच, तर तुम्हाला व्हिडिओ पण दिसणार नाही नीट. आणि हे बिल पण मला भेटत नाही, चापलंय मी दुसरं वालं बिल. तर आता पहिले बिलांची हात घालायला लागेल, पहिल्या बिलांची ॲक्च्युली हात घालता येई नाही, तो शेंड्याचा बिल असतं त्या त्यावरतीच असतं ती माकली, त्यांच्या हात घालला का काय जातं समजून नाही मग. तर बघू आपण पकडायचा प्रयत्न करू, गेली नाही पाहिजे फक्त बस.
ठेवलं नाही अजून सर, हाता लावून कोणालाच नाही ठेवली. माकली नाही आहे मंडळी वाटतं याच्यान. लई चालवला मी बिल, ओर बिल चालवला, माकलीच नाही हाताला लागली. तर मंडळी पहिला बिल आपला खणला तो जेला फुकट. तर त्याच्या साईडलाच ती माकली होती ना बिलांची निघलेली साईडला जरा एखाद फुटावं माकली ती पवत होती, खेळत होती, चिंबोरीला मारत होती. भेटली बा तुम्हाला दाखवते ब, पाणी उरवते ब. ही ब चालली बात मध्ये म्हणा बघून. ही बा अशी लाईन लावलेली तिने पट्ट्याची. ही बा बाबा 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 यो काय आहे यो कामच पच्चीस वाला पच्चीस आहे डायरेक्ट. यो असणार काय र, ही का पद्धत झाली का? यो ब बोकाचे बोका डायरेक्ट. यो जे बोका यो जे यो ब डेंजर, पहिलाच डेंजर भेटला. मेहनत आपली सफल झाली. ही बघा पहिलीच भेटली. तर चला अशीच व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा, कारण की भरपूर मेहनत करायला लागते. नुसत्या माकले दाखवते मी, आवऱ्या भेटल्या तवऱ्या भेटल्या, पण त्याच्या मागची माझी मेहनत आहे ना, मी बाकीच्यांचं नाही सांगी, माझी मेहनत एकदम डेंजर असतं म्हणून मावरा असतं. यो बघ चला हिला टाकू आपण बरणीन. ही आपण अशी बरणी घेऊन आलोय नेहमीप्रमाणे. ही बघा पहिलीच माकली बरणी, डायरेक्ट काम पच्चीस. ही बघा. तर तर मंडळी आपल्याला आता एकदम जबरदस्त बिल भेटलाय, तुम्हाला दाखवते बिल. एकदम भारी बिल भेटला, एकदम भारी उभं. या बघा असा शेव कारलेला आहे बघून बरे लेंड्या लेंड्या, तो असा शेव असतो त्याला आम्ही शेव बोलतो ना. हे बघा हे बघा इथून निघल बा बाहेर. आणि माकली याच्यामध्ये भरपूर मोठे असेल, कारण की एकदम ताजा बिल आहे आणि शेवचा बिल आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये मोठी माकली असेल. फक्त आरवी करायला नसली पाहिजे बस. एकदम वान आणि बिल आहे तो. हे बघा मी असा खणतोय, हाय बघा आतमध्ये माकली. आपल्याला एक पहिली, ही आपली चौथी माकली आणि भरपूर मोठी आहे. आतमध्ये गेली परत तर निघणार नाही. ही बघा, ही बघा आली बघा बाहेर. ही आपली चौथी माकली. दोन माकल्या पकडल्या मी, दाखवर दाखवल्या नाही तुम्हाला. ही आपली चौथी माकली. ही बघा मस्त साईजची आहे, बरणे. हे बघा याच्यामध्ये आहेत चार भेटलेत. तर मंडळी आपल्याला टोटल सात माकल्या भेटल्या, मस्त साईजच्या भेटल्या. व्हिडिओ काय काढायला भेटली नाही, कारण की माकल्या भेटत होत्या, त्याच्यामुळं त्याच्यावर मी टाइमपास नाही गेला. आता कदू कदू बिल भेटला का तुम्हाला दाखवीत जाईन. आता माकल्या दाखवते बघा तुम्हाला, सात भेटल्यात आपल्याला. मी याच्यामध्ये काढून ठेवल्यात त्या. या बघा पिस्कीमध्ये आहेत. ही बघा ही पहिली साईज बघा, साईज मस्त साईज आहे. ही पहिली पिस्कीमध्ये टाकल्यात. ही बघा ही दुसरी, अशा धुवून टाकते त्या जिवंत राहतील. ही बघा ही तिसरी आणि चौथी आणि पाचवी आणि ही सहावी, ही बघा, आणि ही सातवी. चला आपल्याला टोटल सात भेटल्यात. हे थोडंसं कुबळ टलत जेवासाठी, आमचे कुबळे आवडतात. हे बघा चला बघू आता अटल सेतूच्या इथं आलोय, इथं साईडला साईडला बहुतय. तर आपल्याला अजून एक बिल दिसले, पण ते आता कसं आहे कसं नाही माहिती नाही, पकडायचा प्रयत्न करते. हे बघा इथून निघाल असली तर.
मला नाही वाटत असेल, जुना वाटतंय बिल. हाय हाय बारके बारके असं वाटतंय, बारके बारीक आहे. तर मंडळी हे बघा इथं खुशी आहे, हे खुशीच्या साईडला बिल दिसले, माकली आहे पक्की मोठी आतमध्ये गेली. हे खणायला लागल पहिला असा नीट ते खणून घेते बिल. लई खणलाय अजून, लई खणाचं आहे. आतमध्ये बसली मंडळी ती, लई मोठे. इब लागली हाताला, इब लई मोठी होती आतमध्ये बसलेली. इब लय डेंजर बिल खणला असेल ह्यो, बेकार. इब कसनी कमी नाही बिल खणला का ते माकलीसाठी. कसनी आहे बा, हाताला लागली माझे नशीब. ती बघ ते फली ठेवली मी वरती आलो तो खालती आलो तुला माकली बघासाठी. तर मंडळी बघली ना त्या मोठी मागली पकडल्या पण एक, आणि इथं पण एक डेंजर बिल भेटलं आपल्याला. हे बघा, हे बघा लय मोठा बिल आहे, हसली तर दबके असेल डायरेक्ट. हे बघा असा कॅमेरा मांडला मी, इथून निघल त्या साईडला जातोय, तुम्हाला क्लिअरिटी दिसेल. हे बघा इथून आत घाललाय मी. हाय माकली माझ्या हाताला लागली, आली बघ वरती. हे बघा डेंजर आली ना, मस्त साईजच्या भेटले आपल्याला, जबरदस्त एकदम. चला अशाच व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी आता पुलाच्या साईडला एक बिल भेटला आपल्याला, तो एकदम डेंजर आहे. पहिला बिल दाखवतो तुम्हाला. हे बघा हे अटल सेतू आहे इथं. हे बघ, हे इथं एक आहे घर या. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, बाबा बाबा, यो बघ रॉकेट असेल, रॉकेट डायरेक्ट शंभर टक्के रॉकेट असेल यो.
दिसणार नाही काला येईल, कारण की पुलाच्या साईडलाच एकदम. इथून निघाल बा, हात घालते मी. रॉकेट पकडू आता आपण. रॉकेट रॉकेट लय डेंजर लय डेंजर, लय मोठी हाताला लागली माझ्या, पुरं गेली डायरेक्ट. खलती लय बेकार जागा आहे आणि माकली हाताला लागली आपले. यो बघ हातानूच आहे माझ्या, हातानूच आहे तिला. बाबा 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 ये बाबा बाबा बाबा, दोनात का एकाच समज नाही, ऐसा वाटते दोनात. ये बाबा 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 बाबा, यो ब यो ब यो ब बिक्सो, यो ब बिक्सो निघलाय बा डायरेक्ट. यो ब बिक्सो ही का माकली झाली का? यो ब बाबा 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 बाबा, यो ब रॉकेट कसं नाही ब तर रॉकेट शिंबरी आहे डायरेक्ट, शिंबरी ब सगळ्यात मोठी किलोच्या वरती आहे डायरेक्ट. हे ब रॉकेट डेंजर भेटलाय, डेंजर एकदम. पिसूच आहे ना बघा कसना पिस आहे. तर मंडळी अजून एक भेटलाय रॉकेट असेल बॅच्यानू, शंभर टक्के रॉकेट असेल, लय डेंजर असेल. पुलाच्या साईडला आहे बघ. हे बघ मोठं मोठं खांबा तिथं अटल सेतूचं. हे बघ बिल आहे वरती, या चाफाला लागला आता बिल. यो कॅमेरा म्हणते असा काला येईल, कारण की उजेर आहे काल इथं सावली पडली ना पुलाची, त्याची मला काला काला येईल. बघा कैसा पकडतोय ते. हे असा चाफाला उतरलोय आता मी. बिल आहे दुसरा, दुसरा बिल भेटणं कठीण जाईल या. चाफाला लागलाय पण का बिल नाही भेटत. बाबा बाबा बिलूच नाही भेटत मित्रांनो. बिजा भेटला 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 भेटला. हे बघ या साईडला आहे. खालतीला विचित्र जागा एकदम. हे बघा पुलाच्या साईडला जागा बट घरात मध्ये मोठं मोठं. पहिला वरतीच आहे बघ, पायच घालते डायरेक्ट. हे वरतीच आहे बाला बघ, हे बघ हे बघा वरतीच होता. या बघा बरणी बरी आणली डायरेक्ट आपण आता.
तर मंडळी येऊ बघा आलोय, माकल्या दाखवते आता तुम्हाला मी, दाखव रे. या ब काम पच्चीस नाही पचास नाही र, अकरा कर माझी कर काम पचास, लय डेंजर. तर मंडळी अजून एक बिल भेटला, येऊ डेंजर आहे, पाण्या नाही पण तो भेटते का नाही भेटते सांगू नाही शकत. तो वरती काय खालचा भेटला पाहिजे, यावं कॅमेरा दिले तर यो बिल भेटणं कठीण आहे र मंडळी, यो बिल भेटणं लय कठीण आहे. शिवल्यात का र? ये ये काय माझा पाय वाटत, माझा पाय नाही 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 थांबता येत. तर मंडळी इथं नाही बिल ते भेटला म्हणा. बाबा येऊ गेला वाटतं जा, येऊ गेला काय आता. आहे मित्रांनो बिल होता तो डेंजर होता एकदम, आता तर तो नाही भेटत. पाय घालू डायरेक्ट पक्र पाय घालशील रे.
काय रे?
शट चालूच आहे, बंद होईल तर ते तसंच. काय रे बाई श चांगलं बिल गेलं मंडळी. आधी तर वर्षीत घालला असता, मोठी मागली असेल शंभर टक्के. काही आहे बाई, पाणी नाही उरकून, पाणी तर उरायला पाहिजे होतं नाही. मी असती तो चवलेली ज्याला हाकलं हातलं रे. तर मंडळी चला आता चाललो उदवाला. हे बाय एक पिलू होता आतमध्ये पाण्यान, हे बा भेटली बा. चला आता चाललो घरी, लय कंटाळा आला, पायाची काटली बा. तर मंडळी आता आपण घरी आलो न. बेकार एकदम बघा, पाणी नव्हतं अंग धुवायला आणि घसा पण सुकलाय शाप. तर चला आता तुम्हाला माकल्या दाखवते, माकल्या बेकार भेटल्या एकदम बेकार, त्या दाखवते तो तुम्हाला. तर या बघा आपण घरी आलो न, आता रिसू आपण. हे बघ आपल्याला माकल्या भेटल्या, पण आज लय मेहनत झाली. आज सात वाजता गेलतो तो आता आलोय घरी. ही भर निशा भरली ब, आणि माकली पण ब डेंजर आहे, मोठी आहे नाही आणि ठाले लय मोठे आहे, लय मोठे आहे. हे ब बाबा बाबा राक्षस आहे भयो, लय डेंजर राक्षस आहे ह्यो, डेंजर डेंजर. तशी मेहनत पण तशी झाली बेकार, नुसते डेंजर भेटले पण. हो बा. आज भेटलेले आपल्याला माकल्या. या बघा हो बघा शिलाई रॉकेट. ही पकडताले तुम्हाला ब्लॅक आले असेल व्हिडिओ, कारण की तिथं पुलाच्या खाली होतो. अशी कसने दिसते बघ. आवऱ्या भेटले आज, मेहनतीचं फल भेटलं. चला, व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला, इथंच थांबतोय आता मी पण. यावऱ्या भेटले.